नमस्कार गाववाल्यानो, काय मग उसळ वगैरे खाल्लास मा? तर काय म्हणतय, ह्यो असा पहिल्या सीझनचो शेवटचो एपिसोड. अगोदरचे व्हिडिओ बघितलाच असतलात, नाय बघू तर बघून घेवा, तरच ह्या व्हिडिओतली गोडी कळतली. आणि एक जरा तांत्रिक कारणामुळे ह्यो व्हिडिओ लेटच पडलो. आमका माहीत असा तुम्ही सांभाळून घेतलास, कारण आपल्या माणसांका आपणच सांभाळून घेऊया. चला तर बघूया पहिल्या सीझनचो शेवटचो एपिसोड.
हा, येतोय, येतोय, येतोय. हा, प्रसाद, ए, प्रसाद, प्रसाद खंय गेलो?
काय रे, काय झालं?
प्रसाद खंय?
अरे, तो मळेवाडला गेलाय. काही काम होतं का?
होय होय. नाही, तो इलो ना कितें का सांग, मी इल्ले म्हणा.
चालेल.
हा हा.
गो शनाया.
काय रे?
प्रसाद कुठे गेला?
अरे, तो मळेवाडला गेलाय. पण आज तू मराठीत का बोलतो? मला मालवणी भाषा आवडते, मालवणीत बोल ना.
तुला आवडते मालवणी?
हो.
मग मी या बोलतोय. आमची मालवणी कशी एकदम सुंदर, तुझ्यासारखी.
काय?
काय नाही, काय नाही. फक्त प्रसाद इलो ना तर माका भेटाक सांग.
हा, चालेल. फक्त प्रसादलाच भेटणार?
हा.
काही नाही, असंच.
चल, मी जातोय. प्रसाद दिल्यावर माका सांग.
अरे, येतो म्हणायचं असतं.
हा, हो हो, येतो.
बाबल्या, अरे करतोय काय आता?
काय आमचा रोजचा.
मरा.
बाकी तू असं आहे, जागा नाही तुझी.
खंय नाही रे, हय आवाटातच गेली. माझ्या एक सांगलंय ना तर सगळ्या गावभर करतलो ह्यो.
हे बाबा, काय करतोय?
काय नाही रे.
खुळवलो काय रे बाबा? काय चालला तुझा?
काय नाही रे, काय नाही.
पोर वाटलंय का?
नाही रे.
मेला बाजू राव.
बरा झाला मेल्यानो, हयच गावलात ते.
हा बरे, हेल्मेट दिला.
अरे उद्या वारंगांकडे गणपती विसर्जन हा मरे.
वारंगांकडे हा.
जर ते प्रसादाक पण सांगा.
प्रसादाक?
चल मी जाता, नानाक पण सांगतो. चल.
प्रसादाकडे जाऊचा असा म्हणजे शनाया सुद्धा असतालाच. बाबलो जातलो ह्या नक्की, पण त्याच्या आधी जाऊन माकाच सांगू पाया तितको चान्स.
गोटो जावच्या आधी मियाच जातय. त्या निमित्तान शनायाक भेटाक गावतला. काही करून शनायाक भेटाक होया. ता माझाच असा. हो शनाया.
काय रे?
संध्याकाळी वारंगांच्या गणपतीचा विसर्जन हा. प्रसादाक सांग हा.
हा सांगते. मी पण येऊ विसर्जनाला?
ह्या काय विचारणा झाला? तू इल्यार कशी मजा येते.
काय?
अरे म्हणजे तू इलय तर तुका मजा बघूक गावतली.
हा चालेल चालेल.
चल येतो.
अरे रे हळू, कुठे चाललायस पळत?
काही नाही, तुझ्याकडे दिलंय.
काय?
अगो म्हणजे तुमच्याकडे इल्लय गो.
हा.
त्या वारंगांचा विसर्जन आहे ना.
काय काय?
अगो वारंगांच्या गणपतीचा विसर्जन ता सांगूक इल्लय. तुझो प्रसाद दादा इलो काय सांगा.
फक्त दादालाच सांगू, मी नको येऊ?
असा काय नाही, तू पण ये, म्हणजे तुका धुमशान बघूक गावतला. तर येऊ?
हो.
खरंच येऊ?
हो.
ऍपल ते वाटून ठेव का, ह्याच्या गाडीत दे.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. मोरया म्हणा. हळू चला, हळू चला मुलांनो, हळू चला. सावकाश.
काय प्रसाद, चल मरे.
थांबा, सावकाश.
सावकाश रे.
मोरया मोरया मोरया. उंदीर बाबा की जय. ए थांब थांब, ए ए माहित आहे, हटे जमनीत ठेवलाय, हटे हटे आणि लाय बघ्या.
नको झालो आता गेलो.
आणि एक दुसरे हयसर लावून लावायचे सगळे जमनीत, पुढे येता नाही.
मारा नाही चल आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती लवकर या. तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
काय येळ काढत दे मला पटकन, पाऊस येतो लो.
सवय आहे त्याका वेळ काढूची.
काय आणलं आता? हा कापूर.
बेगीन ते.
गणपती बाप्पा
हा घे घे घे.
करता सुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न फळा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पोरे करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्या स्वभावात् म्हणून सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. केशव केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मंगलमूर्ती मोरया रे. गणपती बाप्पा चला आता जाणत्यानु गाराणा घाला.
मोरया. अरे कोणाची लपडी आता यशस्वी जाऊन दे.
होय महाराजा.
आणि एकाचे दोन हात जाऊन दे. आणि बा देवा दोनाचे चार जाऊन दे. अशी तुझी मोठी सेवा चाकरी करती. सोन्याचो भाव खूपच भडाकलो हा, त्यामुळे पोरांची लग्न अडकली. स्थिर जाऊन दे, लग्न लवकरात लवकर होऊन दे. तसे सगळीकडे खड्डे पडलेले असो, पुढाऱ्यांका चांगली बुद्धी जू, सिमेंट कॉन्क्रीटचे जाऊन दे. असे देवा बाबा महाराजा, यंदा भरपूर पाऊस पडलो आणि शेतीची नुकसान झालेला असा, तरी सरकार करून भरपाई मिळाशी. तशी त्या करपा रोग येऊन सगळी शेती बुडलेली आहा, तरी तुझ्या आशीर्वादान सगळ्यांका केसरा येऊन दी. अशी तुझी सेवा चाकरी करून घे रे बाबा. मंगलमूर्ती मोरया.
ए, चला चला आता.
काय रे, जाणत्यांनी गाराणा घातलं तर बरं आवडलं ना?
होय.
मस्त घातलं.
एक टाळ जमा करा रे.
काय टाळ? ए,
होय होय, चल
चल चल, कपडे काढ.
अरे मला माहित नाही एवढं.
ए, हडे रे, अरे ए.
चल चल.
उतरा, उतरा, लवकर उतरा. ए पोरगे, कोण उतरता तुमच्यातले?
ते उतरता.
ते उतरतोय.
आणि कोण
चला, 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 चला. आणि दोन पुरे.
कोण नाही मा.
अरे भिजतले.
आता ढापना हाड रे.
ए, खंयसून जावचा?
हिना जाऊ दे.
इथून त्याच्या कधी लागतो आणि कोणते खाली उतरा होतो मरे.
अरे मरे चल.
नको, चल, असू येते मी.
बनिये नाही गाड मरे.
नको.
गणपती बाप्पा
मोरया.
तुझा लांबसून जाऊ.
सावकाश, सावकाश. सावकाश. बाकी नाही.
वापस रे, आकडा नको.
ये ह्यो आमका शिकयतलो. हेका काय माहित हा?
गणपती विसर्जन केलंय हा?
हा? हेका काय माहित?
जरा, जरा.
ये मरे.
मोरया, मोरया. ऐसून दितात मा.
खंय नाही
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. किती?
मंगलमूर्ती मोरया.
धरलं, धरलं, धरलं.
सावकाश.
ओके, ओके, ओके. धरले मा.
मोरया, मोरया, मोरया. मोरया, मोरया, मोरया. मोरया, मोरया, मोरया. मोरया, मोरया, मोरया.
मोरया, कट.
धरलं? पाट धरलं?
होय. एका वाघ विजय आता.
हे मरे, घे, घे, घे.
तुला काय
थांब थांब.
हय ते मेल्या आम्ही वाटतो बिया मेल्या आता खंय वाटतो.
थांबा थांबा, झाला झाला.
बेगिना कर मेल्या, जाऊचा घराकडे, काम धंदे आमका. काय रे, चल.
पुरे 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 पुरे, चला चला चल चल, पुरे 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 पुरे.
ए, वाटूच दे मेल्या. धर, धर. धर रे,
एवढे नाही देऊ.
बाहेर राव रे मेल्या.
पांडू, भारी नाचलस.
It's the motherfucking Eagle Double G.
पण मा.
ए ए, काय झाला?
सगळा संपला रे आता.
म्हणजे रडतंय का?
हे बघूक नाही मगाशी काय झालं आता. अरे, तो मध्ये इलो नसतो ना तर सगळा बरोबर झाला असता.
काय आला रे? भांडतात कित्याक? सरक सरक जरा.
इलो बघलं.
काय आला? तुम्ही भांडतात कित्याक?
तुका माहितच नाही ना काय झालं आता.
अरे चांगल्यात तर कळतला.
होय सांग तू.
त्या शनायाक मालवणी कोणी शिकवली?
ता ता असत ता आपला. तुम्ही तुम्ही आपापसात भांडा नको.
नाही, सांग कोणी शिकवली?
अरे शिकवणे कोणीतरी असतली, कोणतरी शिकवणारो माझ्यासारखं.
हे बघ, हे बघ बघ बघ.
नाही नाही रे, नाही रे. नमस्कार गाववाल्यांनो, आतापर्यंतचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघितलेच असतलात.
नाही बघू तर लगेच बघा.
ह्यो सीझन हयच संपलो सा.
आणि नवीन गजालींचे नवीन एपिसोड लवकरच घेऊन येत आहोत
सीझन 2 मध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा
आणि हा, खालची घंटा वाजवू विसरा नका.
गणपती बाप्पा.